नमस्कार मंडळी, आज 20 फेब्रुवारी रेणावी येथे एक आदत एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं आहे. या मैदानातील टॉप गट आपल्याला पळताना दिसतोय. विठ्ठल नानांचा तेजा आणि डिस्को हा घरचा साज मित्रांनो आज आपला पळताना दिसतोय. बघताय काय तो सुंदर असं स्पीड लागला आहे गाडीला. रेणावी मैदानामध्ये मित्रांनो आज नानांतल्या तेजा आणि डिस्को, नानांच्या नावाने चिठ्ठी होती. याच गटात आपला नानांचा तेजा आणि डिस्को ही टॉप जोडी मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि नानांनी मागच्याच मैदानात घरचा साज घेऊन एक नंबर केला आहे दिवाळी आणि तेजा, आणि आजसुद्धा घरचा साज आहे डिस्को आणि तेजा. तर आज एक नंबर होणार का? तर अपडेट आवडली असेल तर नक्की मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉप आणि महत्त्वपूर्ण अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.